तर आज आपण खूपच महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग लगेचच सुरू करूया.
नमस्कार मंडळी, सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड कमेंट करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका गोड गोड मैत्रिणींनो. तर मकर संक्रांत म्हटलं की महिलांचा खूपच आवडता सण आहे हा. सर्व महिला एकत्र येतात आणि मकर संक्रांतीचा सण वाण देऊन आणि तिळगुळ देऊन खूप आनंदाने साजरा करतात. तर मकर संक्रांत म्हणजे महिलांसाठी खास आनंदाचा दिवस, हळदी कुंकवाचा मान, सौभाग्य आणि गोड नात्यांचा सण. आज जाणून घेऊया हळदी कुंकवाचे महत्त्व, विधी आणि कमी बजेट वाण आयडिया. हळदी कुंकवासाठी वाण काय घ्यायचं हा प्रश्नच पडतो. कमी बजेटमध्ये आणि तरीसुद्धा खूप छान उपयोगाचं वाण काय घ्यायचं, तर आज आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर पुढील वाणाची माहिती मी सांगणार आहे. तर ते वाण जे आहे ना, कमी बजेटमध्ये आणि खूप उपयोगाचे असे वाण आयडिया आहे. तर पूर्ण फुल वॉच करा व्हिडिओ. हळदी कुंकू म्हणजे काय? हळदी कुंकू हा सौभाग्याचा, स्त्री शक्तीचा आणि परंपरेचा सण आहे. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत घरोघरी हळदी कुंकू केले जाते. हळद आरोग्य आणि शुद्धता देते. कुंकू म्हणजे सौभाग्य आणि समृद्धीचे लक्षण. मकर संक्रांतीला हळदी कुंकू का करतात? उत्तरायणाची सुरुवात, स्त्री शक्तीचा सन्मान, नात्यांमध्ये गोडवा, महिलांसाठी शुभ प्रारंभ. घरात सकारात्मक ऊर्जा.
हळदी कुंकू करण्याची योग्य पद्धत. घर स्वच्छ करून रांगोळी काढा. पाटावर हळद, कुंकू, अक्षता ठेवा. पाहुण्या महिलांना बसवून कुंकू लावा, हळद द्या. तिळगुळ द्या, सौभाग्यवतीस वाण द्या. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणा. कमी बजेटमध्ये वाण आयडिया. बजेट 20 रुपये ते 30 रुपयापर्यंतचे वाण आयडिया आपण बघू. हळद आणि कुंकवाची छोटी डब्बी, कंगवा आणि टिकली, बांगडीचा सेट, सुपारी आणि विड्याची पाने, छोटा आरसा. बजेट 30 रुपये ते 50 रुपयेमध्ये वाण. स्टील वाटी, चमचा, कापडी रुमाल, मंगळसूत्र डिझाईन बिंदी, कार्ड, हळदी कुंकू डेकोरेटेड पुडी, तिळगुळ लाडू प्लस ओवा. बजेट 50 रुपीज म्हणजे 50 रुपये ते 80 रुपयामध्ये वाण. प्लॅस्टिक डबा, स्टील डबी, किचन टॉवेल, छोटा मसाल्याचा डब्बा, झाडांसाठी कुंडी आणि बी, घरगुती डाय वाण खूप कमी खर्चामध्ये, घरचा तिळगुळ लाडू, घरचा उटणा, डाळ, हळद आणि गुलाब पाणी, कापडी पिशवी, जुन्या साडीचा ब्लाऊजची शिलाई काम येत असेल तर तुम्ही तुमच्याकडे जुन्या साडीचे कापडं वगैरे असतील त्याची तुम्ही कापडी पिशवी शिवून ते सुद्धा वाण म्हणून देऊ शकता. हस्तलिखित शुभेच्छा चिठ्ठी सुद्धा देऊ शकता. शेवटचा भावनिक संदेश म्हणजे हळदी कुंकू म्हणजे खर्च नव्हे तर प्रेम, आदर आणि परंपरेचा सन्मान आहे. वाण छोटं असलं तरी भावना मोठी असावी. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर कशी वाटली ही वाण आयडिया मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे काही आयडिया असतील तर मला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका छानशा माहितीसोबत. तेव्हापर्यंत स्वस्थ रहा, हेल्दी फूड खा आणि नेहमी हसत राहा, पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा. पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर पाहिजे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या आवडीप्रमाणे व्हिडिओ बनवून मी अपलोड करेल. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.
तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला बाय बाय.